नमस्कार मंडळी, आज आपण बचत गटातील सदस्याचे नाव कमी कसे करायचे हे ह्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. बचत गटामध्ये 10 महिला असतात, त्यामध्ये एखादी महिला बचत देत नाही किंवा कर्जाचा हप्ता वेळेवर देत नसते, अंतर्गत भांडणं असतात एकामेकींच्यात किंवा अन्य काही कारणामुळे एखाद्या महिलेला आपलं नाव गटामधून कमी करायचं असतं. गटाला एखाद्या महिलेचं नाव कमी करायचं असतं, तेव्हा काय करायचं, ते नाव कसं कमी करायचं? जर आपल्याला एखाद्या गटातील सदस्य महिलेचं नाव कमी करायचं असेल तर काय प्रोसिजर असते हे आपल्याला माहीत नसतं, त्यामुळं ते तसंच राहून जातं, आज करू उद्या करू. ही प्रोसिजर आपल्याला माहिती पाहिजे. चला तर मग पाहूया गटातील सदस्याचं नाव कसं कमी करायचं. सुरुवातीला तुम्हाला काय करावं लागेल की ज्या सदस्याचं नाव कमी करायचं आहे त्या सदस्याकडून एक अर्ज मागवून घ्यावा लागेल की माझं स्वतःचं नाव गटातून कमी करायचं आहे, असं लेखी अर्ज त्या महिलेकडून सुरुवातीला घ्या. मग तो अर्ज कसा लिहायचा हे मी तुम्हाला सांगते. त्यानंतर गटातून महिलेचं नाव कमी करण्यासाठी आपल्याला दुसरा एक अर्ज द्यावा लागेल बँकेत. म्हणजे पहिला अर्ज त्या महिला सदस्याकडून घ्यावा लागेल गटाला की माझं नाव कमी करायचं आहे असा. त्यानंतर गटाला एक अर्ज बँकेत द्यावा लागेल की महिला सदस्याचं नाव कमी करण्यात आलेलं आहे, असा अर्ज आपल्याला एक बँकेत द्यावा लागेल. तो कसा लिहायचा पाहू आता. तर सुरुवातीला आपण कोणता अर्ज पाहायचा आहे? सदस्य महिलेकडून गटाला नाव कमी करण्याबाबत अर्ज. सुरुवातीला तुम्हाला दिनांक घालावी लागेल. दिनांक ज्या दिवशी तुम्हाला त्या महिलेकडून अर्ज घ्यायचा आहे गटातून नाव कमी करण्याबाबत, त्या दिवसाची तुम्ही तारीख घालायची आहे. त्यानंतर खाली म्हणायचं आहे प्रति माननीय गटाच्या अध्यक्षाला अर्ज द्यायचा आहे. गटाच्या अध्यक्षाच्या नावे हा अर्ज लिहायचा आहे. मग म्हणूनच लिहिलेलं आहे की इथं माननीय अध्यक्ष, झाशीची राणी स्वयंसहाय्यता समूह, इथं पुढं जे काही डॉट डॉट केलेलं आहे त्या ठिकाणी गावाचं नाव लिहायचं आहे. तो समूह कोणत्या गावचा आहे, म्हणजे झाशीची राणी स्वयंसहाय्यता समूह जत असं होईल.
विषय: गटातून नाव कमी करण्याबाबत. अर्जदार मेघा अमोल पाटील. म्हणजे ज्या महिलेचं नाव कमी करायचं आहे त्या महिलेनं स्वतःच्या नावचा अर्ज द्यायचा आहे. अर्जदार, जी महिला नाव कमी करणार आहे त्या महिलेचं नाव त्या ठिकाणी लिहायचं. खाली पहा, महोदय, वरील विषयानुसार झाशीची राणी समूहामध्ये मी सदस्य आहे. मी 8 मार्च 2023 पासून बचत भरत आहे. सध्या माझे नाव गटातून कमी करण्यात यावे. मी बचत केलेली रक्कम व त्याचे व्याज यासह आजपर्यंतचा हिशोब करून माझी रक्कम मला परत मिळावी ही विनंती. कळावे. मेघा अमोल पाटील. प्रमाणे तुम्हाला त्या सदस्याकडून एक अर्ज घ्यावा लागेल. हा अर्ज तुम्ही तुमच्या रेकॉर्डला ज्या महिन्यामध्ये त्या महिलेचं नाव कमी करणार आहात त्या महिन्यामध्ये बैठक अहवालाला हा अर्ज पिन लावून जोडायचा आहे. म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की या महिन्यापासून या महिलेचं नाव कमी करण्यात आलेलं आहे आणि लेखी स्वरूपात आपण त्या महिलेकडून अर्ज घेतलेला आहे. आणि तिथून पुढे आपण जी काही नवीन महिला घेणार आहे त्या महिलेचं नाव तिथून पुढं ओढायचं आहे. आणि ती जी आजपर्यंत झालेली एकूण बचत आणि त्या बचतीवरचं व्याज, एकूण झालेला हिशोब करायचा आणि चेक द्यायचा. त्या महिलेच्या नावे चेक लिहायचा. तिची जेवढी बचत आहे आणि बचतीचं व्याज आहे हे सर्व मिळून हिशोब करायचा आणि तेवढा चेक लिहायचा आणि गटाचा चेक द्यायचा. त्या महिलेच्या हातात कोणतीही रक्कम द्यायची नाही, रोख रक्कम द्यायची नाही, त्या महिलेला चेकच द्यायचा. आता त्यानंतर आपण पुढे हे पाहायचं आहे की गटाने बँकेला अर्ज द्यायचा आहे, कारण बँकेतसुद्धा त्या महिलेचं नाव चेंज झालं पाहिजे. त्यासाठी मग गटानं बँकेला कसा अर्ज लिहायचा आहे ते बघूया. सुरुवातीला दिनांक घालायचे. दिनांक 23/6/2025. प्रति माननीय शाखा व्यवस्थापक, बँक ऑफ इंडिया शाखा. म्हणजे तुमच्या बँकेचं कोणतं नाव असेल ते तुम्ही तुमच्या बँकेचं नाव लिहा आणि ती शाखा कोणती आहे, कोणत्या गावाला ती शाखा आहे त्या शाखेचं नाव लिहा. त्यानंतर खाली विषय, झाशीची राणी स्वयंसहाय्यता महिला समूह, या ठिकाणी गावाचं नाव येणार आहे, महिला समूह जत. काय होणार की झाशीची राणी स्वयंसहाय्यता महिला समूह जत, किंवा तुमच्या गावाचं कोणतं नाव असेल ते त्या ठिकाणी तुम्ही लिहा. समूहातील महिला सदस्य बदल करण्याबाबत. संदर्भ, झाशीची राणी स्वयंसहाय्यता समूह जत ठराव.
महोदय, उपरोक्त संदर्भीय विषयानुसार महाराष्ट्र राज्य ग्रामीण Jivanonnti अभियान अंतर्गत तालुका अभियान व्यवस्थापक कक्ष, म्हणजे तो कोणत्या तालुक्यातील आहे त्या तालुक्याचं इथं नाव लिहायचं आहे. येथे झाशीची राणी स्वयंसहाय्यता समूह जत, म्हणजे त्या गावाचं नाव येणार इथं जत, नोंद आहे. सदर समूहाची स्थापना 8 मार्च 2023 मध्ये झाली आहे. या समूहातील महिलांनी मीटिंग घेऊन खालीलप्रमाणे महिला सदस्य बदलले आहेत, तरी आपल्या माहितीसाठी सविनय सादर. झाशीची राणी स्वयंसहाय्यता समूह जत किंवा तुमच्या इथलं काही नाव असेल ते. कमी करण्यात आलेले नाव, म्हणजे जे नाव आपण कमी करणार आहोत ते नाव इथं येणार. सदस्याचं नाव मेघा अमोल पाटील आणि त्या महिलेचं समूहातील पद, ती समूहामध्ये कोण आहे, अध्यक्ष आहे, सचिव आहे का हिशोबनीस आहे, सदस्य आहे, ते समूहातील पद इथं लिहायचं आहे. त्यानंतर पहा, समाविष्ट करण्यात आलेले सदस्याचे नाव, मग सदस्याचे नाव घेतलेले आहे आपण खाली, म्हणजे ज्या महिलेचे नाव तुम्ही कमी केलं आणि त्यानंतर त्या ठिकाणी जे दुसरं नाव घेणार आहे, म्हणजे दुसऱ्या महिलेचं नाव घेणार आहे, तिचं इथं खाली नाव द्यायचं आहे. काय आहे की पहा नाव आदिती नारायण कांबळे. त्यानंतर बघा कळावे, खाली गटाचा शिक्का व अध्यक्ष आणि सचिवांची सही करायची आहे. तसंच यासोबत 10 महिलांचा ठराव झाल्यानंतरचा सह्या घेतलेल्या ती दुसरी प्रत तुम्ही जोडायची आहे. ती प्रत याच अर्जाला जोडून द्यायची. या अर्जाच्या पाठीमागे तुम्ही 10 महिलांच्या सह्या घ्या, त्याच्याखाली शिक्का मारा, अध्यक्ष सचिवांच्या सह्या करा आणि मग हा अर्ज तुम्ही बँकेत द्या. मग तुमच्या महिलेचं नाव कमी करून त्या ठिकाणी दुसऱ्या महिलेचं नाव बँकेमध्ये नोंद करण्यात येईल. हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.